14 जानेवारी 1994ला नामांतर झालं. त्यावेळेस तुम्ही तुमच्यासमोर जे दलित अनुयायी आणि आंबेडकर चळवळीचे जे नेते होते, कोचीराम कांबळे, गौतम वाघमारे, तुमच्यासमोर यांनी अग्निसमाधी घेतली होती त्यावेळेस.
आम्ही काय म्हणतो, आम्हाला हेच तर बोलायचं आहे ना, नामांतराच्या लढ्यासाठी हे नामांतर त्यांची आहुती गेल्यानंतर झालं. आम्ही तर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आहे ना, हां, त्यावेळेसचे, त्यांनी दोन्ही सभागृहामध्ये ठराव मंजूर केल्यानंतर 1978ला ठराव मंजूर झाला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नाव विद्यापीठाला दिलं गेलं पाहिजे.
मुख्यमंत्री त्यावेळेस. औरंगाबाद.
औरंगाबादच्या विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेच नाव दिलं पाहिजे. त्याचं कारण असं होतं की बाबासाहेबांना मराठवाड्यामध्ये पहिले नामांतर विद्यापीठ इथं बांधलं. बाबासाहेब स्वतः तिथं झिजले, राहिले, मुकामी राहिले.
नागसेनवाले.
नागसेन वनात त्या दोन्ही मिलिंद महाविद्यालय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालय आणि त्याच्यानंतर हे आपलं मराठवाडा विद्यापीठ आज जे म्हणलं तर हे दोन विद्यापीठ दोन कॉलेजेस बाबासाहेबांनी पहिले औरंगाबादमध्ये काढले आणि त्या काढल्यानंतर विद्यापीठ कुठं?
हा, त्यांनी पिपलेस